नमस्कार, एस सी एन न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करतो. डांग सेवा मंडळाच्या विविध शाळा महाविद्यालयांमध्ये नियमितप्रमाणे समाजोपयोगी उपक्रमांचे आयोजन करण्यात येते. या उपक्रमांतर्गत अभोणा येथील डॉक्टर विजय बिडकर महाविद्यालयामध्ये नुकतीच अवयवदान कार्यशाळा संपन्न झाली. याबद्दलची सविस्तर माहिती अशी. डांग सेवा मंडळ संचलित डॉक्टर विजय बिडकर कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, अभोणा येथे अवयवदान सप्ताहानिमित्त रेड रिबन क्लब आणि राष्ट्रीय सेवा योजना यांच्या संयुक्त विद्यमाने अवयवदान कार्यशाळा नुकतीच संपन्न झाली. कार्यशाळेमध्ये ग्रामीण रुग्णालयाचे नर्सिंग ऑफिसर रंजन कापडणीस यांनी अवयवदानाचे महत्त्व आणि सामाजिक जबाबदारी या विषयावर मार्गदर्शन केले. तसेच ग्रामीण रुग्णालयाचे समुपदेशक भीमराव आडस यांनी अवयवदान कसे करावे या संदर्भात उपस्थित विद्यार्थ्यांना तसेच प्राध्यापकांना मार्गदर्शन केले. रंजन कापडणीस यांनी ह्या व्याख्यानामध्ये अवयवदान म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर किंवा काही प्रकरणांमध्ये जिवंतपणी त्यांचे अवयव आणि अतिगरजू व्यक्तींना त्याचे दान करणे, ज्यांना अवयवांच्या प्रत्यारोपणाची गरज असते, या संदर्भात सविस्तर मार्गदर्शन केले. यासोबतच ग्रामीण रुग्णालयाचे समुपदेशक भीमराव हडस यांनी सांगितले की अवयवदानातून एक व्यक्ती सात जणांचे जीव वाचवू शकतो. हृदय, यकृत, मूत्रपिंड, आतडे, फुफ्फुसे आणि स्वादुपिंड यांसारखे महत्त्वाचे अवयव फक्त मेंदू मृत्यू झाल्यासच दान करता येतात. तथापि कॉर्निया, हृदयाच्या झडपा, त्वचा तसेच हाडे आदी इतर ऊती केवळ नैसर्गिक मृत्यू झाल्यासच दान करता येतात. कार्यशाळेचे संयोजन राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रमाधिकारी डॉक्टर रवींद्र पगार यांनी केले. ह्या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन पूजा मोरे यांनी केले. तर कार्यशाळेमध्ये महाविद्यालयातील प्राचार्यांसह विद्यार्थी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. धन्यवाद.